मी श्याम भास्कर पाटील, राहणार इसाडे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. मी ही Ardour Seedsची विराट ही व्हरायटी लावली होती. आत्ता मला ही लावायला फक्त 60-65 दिवस झाले, परंतु ही व्हरायटी अशी दिसली मला 60 ते 62 दिवसामध्ये तयार होणारी अशी व्हरायटी वाण आहे. चांगलं वाण आहे. त्याची साईज 2 किलोपासून तर 7 ते 8 किलोपर्यंत जाते. चांगली आहे. मालाला दूर जाण्यासाठी पण चांगली आहे. किपिंग क्वालिटी चांगली आहे तिची. त्यामुळे व्यापारी मागणी करतात बुवा. जो पण व्यापारी आला माझ्या शेतामध्ये तो कधी फिरून गेला नाही. हे याच्यामध्ये एक वैशिष्ट्य आहे, साईज चांगली आहे, 7 ते 8 किलोपर्यंत जातं. आणि मी 15,000 रुपये लावली होती, त्याच्यामध्ये मला 40 ते 45ची टनाची अपेक्षा आहे. आता एक गाडी भरली 24 टनाची, परत अजून अर्ध्याचे वर क्षेत्र राहिलं आहे. शेतकऱ्यांनी ही व्हरायटी आवर्जून लावायला पाहिजे. चांगलं चांगलं वाण आहे, चांगली आहे, रोगाला लवकर बळी पडत नाही. चांगली व्हरायटी, सगळ्यात चांगली बेस्ट. मी माझ्या आयुष्यात 10 वर्षापासून लावतो आहे, पण मी अशी व्हरायटी पाहिली नव्हती. पहिल्यांदाच लावली, फक्त 60 दिवसामध्ये हार्वेस्टिंगला आली. धन्यवाद.